तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये नोट आहे पहा. किती रुपयाची नोट आहे रे? भारताचं चलन कोणतं आहे रे? रुपया चलन आहे. मग ह्या चलन व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याचं काम कोणती बँक करते? रिझर्व्ह बँक करते. बघा, रिझर्व्ह बँकेचा इथे लोगो दिलाय बघा नोटावर तुमच्या. हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, नोट खरी आहे का खोटी आहे. परत याच्यावर भारताचे राष्ट्रपिता भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं काय आहे? चित्र आहे. आता वॉटरमार्क मध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला महात्मा गांधीजींचं चित्र परत दिसेल पहा. या कोऱ्या जागेमध्ये उजेडाच्या दिशेने दिसतंय. येस. आता ही नोट कधी तयार झाली, कोणत्या वर्षात तयार झाली बघा बरं, दिसतंय का त्याच्यावर तुम्हाला कुठेतरी साल ओळखू येते का? माझ्याकडे नोट दोन हजार तेवीस ला तयार झाली पाहिजे, दिसतंय मला. थांबा, एक एक सांगा. तुझी कधी आहे?
दोन हजार वीस.
वीस ची आहे. तुझी?
दोन हजार तेवीस.
दोन हजार तेवीस. माझ्याकडे ही जुनी नोट आहे पहा, वीस रुपयाची, थोडीशी गुलाबी रंगाची. तर ही नोट दोन हजार चौदा ला तयार झालेली आहे पहा. हे बघा इथं दोन हजार चौदा. आपल्याला हे माहित पाहिजे, चलनामध्ये ओळखताना परत इथं पहा अशी चांदीची रेषा असल्यासारखी दिसते पहा. ती प्रत्येक नोटामध्ये आहे का पहा? त्याच्यावर भारत असं नाव दिसतंय पहा, दिसतंय का? म्हणजे हे आपले नोट काय आहे, ह्या काही गोष्टी आहेत, त्यांनी आपल्याला नोट ओळखता येते. आणि इथं सिरियल नंबर दिलेला असतो नोटाचा पहा, हे सिरियल नंबर दिलेला आहे. प्रत्येक नोटाला नंबर दिलेला असतो. अशा अशा नंबरची नोट दुसरी असू शकत नाही, ही एकच नोट आहे त्या नंबरची. ह्या चलनी नोटा आहेत, त्यांचा हिशोब करता आला पाहिजे, त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा पैसे आपल्या हातात येतात आणि आपण देतो नेऊन, पण त्याच्यावर काय दिलेलं आहे, याच्यावर गव्हर्नरची सही सुद्धा असते पहा बघा, आणि त्यांचं नाव पण असते. याच्यावरचे जे गव्हर्नर आहेत रघु रघुरामजी राजन. तुमच्या नोटावर बघा कोण आहेत गव्हर्नर, बघा शक्तिकांत दास आहे का बघा प्रत्येकाने आहे का त्या गव्हर्नरचं नाव बघा, गव्हर्नरचं नाव आहे इथं शक्तिकांत दास. वेगवेगळे असू शकतात. याच्याकडे बघा, याच्यावर रघुराम राजन हे त्यावेळेस रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, म्हणजे ते ज्यावेळेस गव्हर्नर होते त्यावेळेस ही छापलेली नोट आहे पहा. तर वेगवेगळ्या ज्या नोटा आहेत याच्याबद्दल आपण माहिती घेणं गरजेचं आहे. किती रुपयाची नोट आहे ही? वीस रुपयाची नोट आहे. Thank you. चला, सगळ्यांना पाहता आलं, खरी नोट आणि खोटी नोट ओळखता आली, हे महत्वाचं आहे.